कडून पूर्वेकडे फिरते. कोणत्या दिशेला फिरते? पश्चिमेकडून पूर्वेकडे. स्वतःभोवती फिरते, त्याला काय म्हणतो आपण?
परिवलन.
परिवलन. आणि स्वतःभोवती फिरता फिरता अशी सूर्याभोवती फिरते. हे जे सूर्याभोवती फिरणं, याला काय म्हणतो आपण?
परिभ्रमण.
परिभ्रमण. सूर्याभोवती फिरणं परिभ्रमण आणि स्वतःभोवती फिरणं परिवलन.
परिवलन.
आलं लक्षात? आता आपली जी पृथ्वी दिसते, या पृथ्वीचा हा जो आस आहे हा कसा दिसतोय? कललेला आहे. कसा आहे?
कललेला.
तो किती अंशांनी कललेला आहे? 23.5 अंशांनी. किती अंशांनी?
3.5 अंशांनी.
आणि याच्यामुळे म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती फिरते, त्याच्यामुळे काय होतात? ऋतू बदलतात. काय बदलतात?
ऋतू बदलतात.
आणि पृथ्वी स्वतःभोवती फिरते, याच्यामुळे काय होतं? शाबास. कोणी दिलं उत्तर? अच्छा. पृथ्वी स्वतःभोवती फिरण्यामुळे म्हणजे परिवलनामुळे, परिवलनामुळे काय होतं? दिवस रात्र होतं. आणि परिभ्रमणामुळे काय होतं? ऋतू बदलतात. मग ही एका जागेवरून पृथ्वी परत इथं येण्यासाठी म्हणजे परिभ्रमणाची एक फेरी पूर्ण होण्यासाठी किती वेळ लागतो?
24 तास.
परिभ्रमण फक्त 365 दिवस का?
300.
वरती?
365.
वरती किती तास?
6 तास.
365 दिवस आणि वरती 6 तास. मग हे जे 6 तास आहेत हे कशाने भरून काढतात? लीप वर्षाने. कशाने?
लीप वर्षाने.
किती वर्षांनी येतं लीप वर्ष? 4 वर्षांनी. आलं लक्षात? मग लीप वर्षामध्ये वर्षात किती दिवस असतात?
66.
अरे, 366.
366.
आणि असे जनरली किती दिवस असतात?
365.
365. लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिन्यात किती दिवस असतात? 29.
29.
लीप वर्षात 29 आणि इतर वर्षी 28.